नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण रिव्ह्यू करणार आहोत LuvLapच्या potty trainer, जो आपल्या बाळाच्या स्वच्छतेच्या शिक्षणात एक महत्त्वाचा टूल ठरतो. LuvLap हा एक लोकप्रिय ब्रँड आहे जो लहान मुलांसाठी दर्जेदार आणि सुरक्षित उत्पादने तयार करतो. हा potty trainer विशेषतः 6 महिने ते 3 वर्षापर्यंतच्या मुलांसाठी डिझाईन करण्यात आला आहे. चला तर मग आता याला ओपन करून बघूया. ओपन केल्यानंतर याच्यामध्ये potty trainer आहे, त्याला छान रॅप केलेला आहे पॉलिथिनने. त्याला काढून बघूया कसं आहे. हे potty trainer एका प्लास्टिक रॅपमध्ये आलेला आहे आणि याचा कलर एकदम सुंदर आहे. ऑरेंज कलर आणि येलो कलर मध्ये हा आहे. याच्यामध्ये आपल्याला एक झाकण आलेलं आहे, काढता येणारा बाउल, सोपे साफसफाईसाठी, मजबूत टिकाऊ प्लास्टिक, आकर्षक डिझाईन आहे. याच्याच खाली त्यांनी येलो कलरचं छान असं सीट दिलं आहे. त्याला छान आईज आणि नोज असणारा एक छानसं क्यूट असं स्टिकर दिलेलं आहे, जे की मुलांना खूप आवडणार आहे. आणि आरामदायी बॅकरेस्ट आहे याचा आणि साईड हँडल खूप छान आहेत, एकदम मस्त बेबीज बसू शकतात. तर ह्या गोष्टी याच्यामध्ये आपल्याला आलेल्या आहे potty trainer मध्ये. तर याच्यासोबत एक बेस आलेला आहे, एक सीट आलेला आहे, एक बाउल आलेला आहे, त्याच्यावरती झाकण. तर याला कसं ठेवायचं, सर्वात आधी बेस ठेवायचा, त्यानंतर जो बाउल आहे तो त्याच्यामध्ये ठेवायचा, त्याच्यावरती सीट ठेवायचं. हे बघा, व्यवस्थित सीट ठेवायचं आणि याच्यावरती तुमच्या मुलांना तुम्ही शीसाठी बसवू शकता. मुलांना वापरायला अगदी सोपा आहे, हलका आणि पोर्टेबल आहे, स्लिपप्रूफ बेस आहे. स्वच्छतेसाठी सवय लागायला खूप मस्त हे potty trainer आहे. अदर वेळेस झाकण ठेवायचं, शी करायची असेल तर झाकण काढायचं. इथं बाउल आहे, छानसं शी पडतं आणि लगेच आपण धुवू पण शकतो. हे बघा, खूप छान इथं आमचा शिव बसलेला आहे, कम्फर्टेबली आहे. मुलांना रंगीबेरंगी डिझाईन आणि आरामदायक सीट खूपच आवडते, त्यामुळे ते स्वतःहून बसण्याचा प्रयत्न करतात, जी खूप सकारात्मक गोष्ट आहे. आमच्या शिवमला हे potty trainer खूपच आवडलं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणीला शेअर करा आणि अशाच उपयोगी माहिती करता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.